काय
निशिकांत रडायला मॅडम.
काय झालं निशिकांत?
मॅडम तिनं माझं बोट मोडलं तिनं तिनं.
कुणी? ती कोण? तिला आण ग इकडं. हळू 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 पडन ती. हिनं कशामुळं सांग ना, कशामुळं?
उगाच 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 उगाच.
हा थांब थांब, ते तिला विचारू दे. सोड तसं, ते सोड. का ग चिमटा घेतलीस त्याला? घेतलीस का? खरं बोलायचं खरं. त्याला चिमटा घेतली? तोंडाने आवाज काढ.
हो हो.
हो नाही? हा का कशामुळं सांग, खरं सांग, कशामुळं?
सकाळपासून महाग लागली माझ्या, सकाळपासून महाग लागली.
हा म्हणजे मारायली तुला?
हम्म.
मॅडम हिनच मगा गुडघा फोडला ह्याचा.
अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ,
हा <laughs> काय काय म्हणला?
अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ.
तू तर मनच तयार केली हिच्यावर. होय ग, तुझ्या अंगात नाही बळ? हम्म सॉरी म्हण त्याला, माफ कर म्हणाव. कान कान पकड.
एवढं एवढं सजीव नाही लोकाला हे करती.
ऐक ना, कान कान पकडून त्याला म्हणायचं सॉरी दादा, मला माफ कर म्हणायचं.
सॉरी सॉरी दादा, मला माफ कर,
अगं आठ भाषा काढ की.
ए नको, मला माफ कर म्हणायचं त्याला.
मला माफ कर, मला माफ कर.
चालतं, इथून पुढं असं करू नको म्हणाव.
उतरून पुढे असं करू चालतंय.
हा तू पहिलीला, तू चौथीला, असं करायचं असतंय का बेटा? हा इथून पुढं असं नाही करायचं. इथून पुढं कोणाला चिमटा घ्यायचं नाही, कोणाला मारायचं नाही. त्याला पाडलं, त्याच्या गुडघ्याला लागले ना तुझ्या? बघू, बघ गुडघ्यावर सुद्धा लागले त्याला, पडलंय ते. तसं करू नाही बेटा. हा नाही ना करणार? हो आता नाही करणार, इथून पुढं नाही करणार.
माझ्या पण मॅडम माग लागली होती, माझ्या पण सकाळी माग लागली.
हा हा
उगच उगच मारतीय
बघ किती जण सांगायले तुझ्याबद्दल, उगाच मार.
मॅडम. आम्ही जेवायला का असं करते मॅडम, आम्ही जेवायला का आणि कुठं असं कुणी आपल्या आम्हाला शिवाय येईल की असं धरून असं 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 करते madam.
मॅडम घरी आणि अंगावर बसत. मॅडम ओ मॅडम ओ मॅडम ओ madam madam ओ मॅडम मॅडम
ए तुम्हाला ब्रेक ब्रेकला सोडले का?
हो मॅडम.
हो मॅडम मॅडम
हा
मॅडम मॅडम हे ना पापीला आहे ना धरून थोबाडावर पाडले असं मॅडम.
मॅडम मॅडम
ए तसं करू नाही बाई.
घंटाभर रडत होती पापी.
बघ सगळे तसं आता इथून पुढं नाही करणार
ओ
ओ madam
तू.
madam madam
madam madam madam
आता इथून पुढं नाही ना करणार तसं तू? नाही करणार ग.
मॅडम पापीचा खाते, रडत होती पापी.
madam खाते पापीलाच म्हणते गाठत बसू द्यायचं नाही जेवायला.
मॅडम पापी बघा रडत होती नुसती.
मॅडम मॅडम ठेव का ना, ती काय करते, खोड्या पण करते, माया पण लावती.
मॅडम
ज्याला खोया खोड्या करते त्यालाच माया लावती या.
मयाने लाडाने करती, पहिलीला आली ना त्याच्यामुळे असं आहे ग.
मॅडम जुट्टू बघा, मॅडम जुट्टू बघा.
पहिलीच्या पहिलीच्या लेकरांनी तसंच करतात.
मॅडम तुरा तुरा तुरा.
नाही रे तुरा नाही. छान आहे, छान आहे. असं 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 करा. छान छान छान. चला ब्रेक, पाच मिनिटाचा ब्रेक तुम्हाला.